जर एकूणच ही परिस्थिती पाहिली तर तणावपूर्ण परिस्थिती आहे. मशिदीजवळ भगवा झेंडा लावण्याचा प्रयत्न करत आहे, ते देखील पोलीस त्यांना हटवण्याचं काम करत आहेत. त्याचबरोबर मोठ्या पोलीस बंदोबस्तात दबावाचा वापर करून मेधा कुलकर्णी यांना या शनिवारवाड्याच्या गेटमधून बाहेर काढलेले आहे. पण आतमध्ये आणखीन काही कार्यकर्ते आहेत जे आक्रमक झालेले आहेत, त्या ठिकाणी भगवा झेंडा लावण्याचा प्रयत्न करत आहेत. एकूणच जर ही घटना ही पाहिली गेली तर आज काल मेधा कुलकर्णी, खासदार मेधा कुलकर्णी यांच्या ट्विटर आणि इंस्टाग्राम साईटवरती एक व्हिडिओ पोस्ट करण्यात आला होता, ज्या व्हिडिओमध्ये मशिदीमध्ये काही लोक Namaz Pathan करताना तिथे दिसत आहेत. मात्र ती आक्रमक पवित्रा घेत आज हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झालेली आहे. मात्र छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ह्या ह्या किल्ल्यात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडून देणार नाही असं म्हणत खासदार मेधा कुलकर्णी यांनी शनिवार वाड्यात येऊन गोमूत्र शिंपडून त्या ठिकाणी शिववंदना घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी जी मस्जिद आहे ती मस्जिद काढण्याचा देखील प्रयत्न मेधा कुलकर्णी यांच्याकडनं झालेला आहे. मात्र पोलिसांनी बळाचा वापर करून त्यांना या ठिकाणावरनं बाहेर काढलेला आहे आणि आता अजून तणावपूर्ण परिस्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आतमध्ये काही कार्यकर्ते आहेत, हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत, ते देखील हा मस्जिदमधला झेंडा जो आहे तो बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. मस्जिदमधलं जे बांधकाम आहे ते तोडण्याचा प्रयत्न करत आहे आणि
सर सर
तर ही दृश्य पुण्यातल्या शनिवार वाड्यातली ज्यात आंदोलनकर्ते आक्रमक झालेले आहेत. नमाज पठणाचा एक व्हिडिओ खासदार मेधा कुलकर्णी यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर केलेला होता आणि त्यानंतर काही हिंदुत्ववादी संघटना या ठिकाणी आक्रमक झाल्या. अगदी थोड्या वेळापूर्वीच आपण खासदार मेधा कुलकर्णी यांची प्रतिक्रिया पाहिली. मजारवर चादर चढवून जागा बळकवण्याचा प्रयत्न काही जण करतायत असा आरोप त्यांनी केलेला आहे. शिवाय हा राजकीय मुद्दा नाहीये, तर येत्या आठ दिवसांची मुदतही त्यांनी दिलेली आहे. दर्गा हटवण्यासाठी त्यांनी आठवड्याभराची मुदत दिलेली आहे अशी प्रतिक्रिया मेधा कुलकर्णी यांची समोर आलेली आहे. तर पीर हटवण्याची मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केलेली आहे. यावर आता पोलिसांची भूमिका पण पाहतोय. पोलीस मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करतायत, आंदोलन करताना शांत करण्याचा प्रयत्न करतायत, त्या ठिकाणावरनं ते बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतायत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा देखील आलेला आहे. आंदोलनकर्त्यांमध्ये आणि पोलिसांमध्ये थोडीफार झटापट देखील होते. शिवाय या ऐतिहासिक
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.